जळगाव जिल्ह्यामध्ये काल रात्रीचा समारसं वादळ अवसाळी पाऊस मोठं नुकसान झालं जो पाहायला मिळतं तुम्ही पाणी कपात काय काय बघायला मिळतं काल रात्री जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः करून जामनेर तालुका माझा मतदारसंघ आहे बाजूला बोदवड आहे मुक्ताईनगर आहे रावेर आहे काही भागात चोपडा आहे अशा पाच सहा तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आणि पाऊस दोघे या ठिकाणी आले आणि रात्री सगळी फराफर माजली अनेक घरांवरचे पत्रे आपण बघितलं असेल तर ग्रामीण भागामध्ये पत्र ले, ले ले आहे त्याच्यावर दगड ठेवलेले असतात ते सगळे पत्र बहुतेक बहुतांशी काही काही गावामधले उडालेले आहेत काही ठिकाणी सगळ्या भिंती पडलेल्या आहेत झाडं पडून घरांवर घरांचं नुकसान झालं आहे त्याचबरोबर जनावरांनासुद्धा जखमी झालेले आहेत पत्रांनी लागल्यामुळे परंतु सुदैवाने हानी कुठेही त्या ठिकाणी झालेली नाही आणि शेतीच्या बाबतीत म्हटलं तर आपण बघतात हा केळीचा बाग या ठिकाणी अगदी कटनवरचा माल आहे ता कापायवर आलेला आहे वर्षे दीड वर्ष त्यांनी सांभाळ आहे शेतकऱ्यांनी पण असे अनेक भाग तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे निस्तराभूत झाले सगळे खाली पडलेले आहेत त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आज मी सकाळीच मुंबईन आलो आणि सकाळपासून हा सगळा दौरा करतो आहे आता इथून पुढे बोदवड मुक्ताईनगर या तालुक्यात जातो आहे जिल्हाधिकारी आहेत तहसीलदार आहेत प्रांत आहेत सगळेच कामाला लागलेले आहेत कृषी अधिकारी आहेत आणि सर्व मी पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत <coughs> एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करणं लोकांना राहायची सुद्धा व्यवस्था जे कोणी मंदिरामध्ये कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत तर त्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत त्या ठिकाणी तात्काळ केली जाईल ज्यांचा विमा आहे त्यांना तर, तर पैसे मिळतील पण ना विमा नाही कारण आता आजकाल तापमान आहे त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे जळगाव जिल्ह्यामध्ये सेहेचाळीसच्या वर्ष सत्तेचाळीसपर्यंत तापमान या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे उष्माघाताने लोक दगावता आहेत त्यामुळे सर्वांनी त्याची काळजी घ्यावी शक्यतोवर कामाशिवाय आता कोणी बाहेर पडू नये आणि कानाला बांधूनच काहीतरी रुमाल वगैरे बाहेर पडावं हो पन्नास लोक गेल्या आठ दिवसामध्ये मृतदेह सापडलेले ठिकाणी उष्माघाताचा परिणाम आहे का काय निश्चित उन्हाने यावेळेला उच्चांक गाठलेला आहे आपण बघता सेहेचाळीसच्या वर तापमान या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्याचाही तो परिणाम आहे कारण त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आहे काल आपण पाहिलं शेळ्या मेंढ्या जवळपास दीडशे मेंढ्या दुपारी मरून पडल्या शेतामध्ये उन्हात बांधण्यास सावली नव्हती त्या उन्हात शिरत्या पण त्या अचानक मरून पडल्या आहेत एकशे वीस तीस मेंढ्या आपण पाहिलेल्या असतील त्या उन्हामुळे मरून पडलेल्या आहेत म्हणजे उन्हाची तीव्रता एवढी मोठी आहे की माणसं असतील जनावर असतील यांना जीवापर्यंतची भित्त आहे आणि म्हणून सर्वांनी या ठिकाणी काळजी घेण्याची आवश्यकता आहे सगळ्या जर आपण बघितलं तर राजकीय नेत्यांच्या किंवा राजकीय पटलावरती पर्यावरण रक्षण हा काही अजेंडाच कुठे बघायला मिळत नाही आणि इतके दिवसांदिवस तिथे बिकट परिस्थिती होताना बघायला मिळते पण त्याची नाही निश्चित तो अजेंडा सगळ्यांकडे जे केंद्र सरकार अतिशय दखल घेतली आहे राज्य सरकारही बघते पण आता आजकाल इतकी स्थिती वाईट आहे की उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये पाऊस पडतो आहे नद्यांना पूर येतो आहे कुठे उन्हाळ्यामध्ये गारपीट होते कुठे बर्फ पडतो आहे वादळ तर आता नित्याचं झालेलं आहे महिन्यातून कुठे ना कुठे पदार्थ महिन्यातून पाऊस पडतो आहे तुफान वादळ सुटतं आहे त्यामुळे मोठं नुकसान होतं आहे म्हणजे हे सगळं कालचक्रच बदलतं असं म्हणावं लागेल याच्यामध्ये सरकार काही करत नाही असतला भाग नाही पण कुठेतरी कमी जरी पट्टे दाबाचे निर्माण होतात त्याचा परिणाम इकडे होतो कुठे उन्हामुळे तर आता आपण बघितलं राजस्थानमध्ये चोपन्न पंचावन्न डिग्रीपर्यंत ऊन गेलेला आहे म्हणजे हे सगळं वातावरणातला बदल हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे निश्चित हा विषय काळजी करण्यासारखा आहे जळगाव हा सत्तेचाळीस डिग्री झालेला आहे तापमान सातत्यानं वाढतात आहे पण कोट्याची भाकर लोकांना कामावर जावं लागतं याकरता उन्हाळ्या वाचण्यासाठी शासनाच्या वतीनं काही नाही निश्चित शासनात या संदर्भामध्ये सूचनाही काढलेल्या आहेत कामावर सार्वजनिक कामावर गव्हर्नमेंटच्या कामावर मजुरांनी काम करू नये असं जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढलेले आहेत कारण इतक्या उन्हामध्ये काम करताना खरंच जीवितहानी होऊ शकते सत्याऐंशी टेम्परेचरमध्ये ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून तशा सूचना सगळ्यांना दिलेल्या आहेत ज्या ठिकाणी मजूर उन्हात काम करा त्या ठिकाणी शेड करावं शेडमध्येच काम करावं सावलीत काम करावं अशाही सूचना दिलेल्या आहेत शेतीच्या बाबतीत मात्र तसं करता येते कारण हे शेतामध्ये काम करताना कुठे पण असे शेड करू शकत नाही पण आमच्याकडे पद्धत आहे पारगणे जायची सकाळीचं सातला जायचं आणि अकरा बारा वाजता परत यायचं ही पद्धत सुरू आहे पण निश्चित त्या बाबतीमध्ये सगळी खबरदारी शासन प्रशासन या ठिकाणी घेत आहे तो एक राजकीय प्रश्न आहे एक रामदेव गादाच्या गठने पुण्याच्या हितां प्रकरणाशी झाली या प्रकरणामध्ये आतापर्यंत तीन आरोपींना पण अटक झालेली आहे मात्र एक महत्त्वाचा मुद्दा पाहायला भगो तर या ठिकाणी ती मैताच्या कुटुंबियांकडून एक सातत्याने आरोप केला जातो आहे जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री असताना पण एकाही ठिकाणी शांत पर नाही नाही असं नाहीये ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी मी दुसऱ्या दिवशी आपल्याला कल्पना इलेक्शन म्हणून मी बाहेरगावी निघून गेलेलो होतो नाशिकला होतो पण मी त्या दिवशी रात्री साडेबारा एकपर्यंत पर्यंत त्या दिवशी दोन अडीच तास मी त्या ठिकाणी हॉस्पिटलला होतो माझ्यासमोरच चौथाही बिचारा जो तरुण होता त्याचंही निधन त्या ठिकाणी झालं तीन लोक गेलेले होते त्यावेळेलाही मी त्या ठिकाणी होतो सगळी व्यवस्था आपण त्या ठिकाणी गेली माझे सगळे कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी सगळे आमदार सगळे त्या ठिकाणी होते दुसऱ्या दिवशी गुलाब भाऊ पण सकाळी त्या ठिकाणी होते असं दखल घेतलेल्या असला कुठलाही विषय नाही आहे आणि मी परवाच मुख्यमंत्री महाराजांशी बोललो जे मृत आहेत त्यांना सगळ्यांना पाच पाच रुपयाला पाच पाच लाख रुपयाचा चेक आम्ही त्या ठिकाणी उद्या देतो कोणाचाही राजकीय दबाव त्या ठिकाणी नाही कोणी असं समजण्याचं कारण नाही स्वतः मी त्या दिवशी त्यांच्यासमोरच पोलीस अधीक्षक आहे त्यांच्याशी संपर्क साधला संबंधित पोलीस अधिकारी आयो त्यांच्याशी संपर्क साधला जो आरोपी आहे त्याचं ब्लड टेस्ट करा त्याला ताब्यात घ्या परंतु त्याला पोलिसांचं आणि हॉस्पिटलचं म्हणणं होतं की त्यालाही खूप मार बसला होता तो सुद्धा कोमासारख्या परिस्थितीचा म्हणून त्याला मुंबईला पाठवलं गेलेलं होतं हे त्यांनीच मला सांगितलं माझं त्यांचा कोणाशी संबंध नाही किंवा संपर्कही नाही कधी तर पण असं अजिबात समजण्याचं कारण नाही की शासन कोणाला पाठीशी घालतं आहे पुढारी कोणाला पाठीशी घालतं आहे ज्या सगळ्या कायदेशीर सगळे ज्या कारवाई आहे ती निश्चित त्यांच्यावर त्या ठिकाणी होईल याच्यामध्ये कुठली हायघा केली जाणार नाही पण निश्चित जी दुर्घटना घडली ती माझ्याच तालुक्यातले चारही लोक त्या ठिकाणी आहेत अतिशय दुर्दैवी घटना ती या ठिकाणी घडलेली आहे आणि म्हणून मी मुख्यमंत्री मोदयांची परवा संभाजीनगरच्या बैठकीला आम्ही त्या ठिकाणी आलो दुष्काळी बैठकीला त्यावेळेलाच मी चीफ सेक्रेटरी आणि साहेबांना सांगितलं की यांना आपल्याला मदत द्यावी लागेल आणि मुख्यमंत्री मोद्यांनी ती मान्य केलेली आहे एक दोन दिवसामध्ये त्यांना पाच पाच लाख रुपयाचे चेक आम्ही त्या मदत म्हणून देणार आहोत अह अठरा दिवस झाले त्या दोघांचे सॅम्पल घेतलेले त्याचा रिपोर्ट आलेला नाही त्याच्यामुळेच टीका होते की अशा कोणत्या लॅबमध्ये ते, ते रिपोर्ट पाठवले हो की त्याचे साधे अहवालसुद्धा अठरा दिवस झाले येत नाही नाही मला त्याबद्दल माहिती नाही पण निश्चित ब्लड त्याच्या त्या दिवशी घेतलं गेलं मला पोलिसांनी सांगितलं ब्लडही घेतलं गेलेलं आहे त्याचे रिपोर्ट त्या ठिकाणी येतील काही ठिकाणी बाहेरगावी गेले असतील त्याचा त्याला वेळ लागतो हो, पण मी या बाबतीत नक्की माहिती घेईल पण इथे शासन कोणालाही पाठीशी घालणार नाही